आंदोलन थांबवण्यासाठी 5 कोटींची ऑफर, खासदार नीलेश लंके यांचा गौप्यस्फोट. दरमहा पाकिट देण्याचा आमिष. खासदार लंके यांच्या आंदोलनाचा दुसरा दिवस. मी हे आंदोलन करू नये यासाठी शेकडो लोकांच्या मध्यस्थीसाठी मला फोन आले. 5 कोटी रुपये देतो, महिन्याला पाकिट ठरवून देतो, अशी ऑफर देण्यात आली, असा गौप्यस्फोट खासदार नीलेश लंके यांनी केला. जर हे लोक 5 कोटी रुपये देत असतील तर हे पैसे आले कुठून? वाईट मार्गाने पैसा कमवून मनमानी पद्धतीनं कारभार सुरू असल्याचं लंके म्हणाले. पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेमधील भ्रष्टाचाराविरोधात खासदार लंके यांनी सुरू केलेल्या उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी जिल्हाभरातील नागरिकांनी लंके यांच्याकडे शेकडो तक्रारी केल्या. आंदोलनातील मागण्यांसंदर्भात पोलीस अधीक्षकांशी दोनदा शिष्टमंडळाने चर्चा केली, मात्र ती निष्फळ ठरली.
5 कोटींची ऑफर आली आहे तुमच्या हे आंदोलन थांबवण्यासाठी, काय सत्यता आहे?
मी उपोषण जाहीर केल्यापासून अनेक लोकांच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी समजावण्याचा प्रयत्न केला, नंतर अनेक आमिषसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला. शेवट आपल्याला जनता महत्त्वाची. जे कर्मचारी एखाद्या लोकप्रतिनिधीला जर व्हाया काही आमिष दाखवण्याचा प्रयत्न करीत असतील, याचा अर्थ त्यांनी किती आमाप संपत्ती कमवलेली, आपाप जास्त माया कमवलेली, याचा अर्थ ते दोषी लोक आहेत, त्या दोषींवर कारवाई झाली पाहिजे.
ही नेमकी जी तुम्हाला ही आमिष दाखवलं गेलं हे कोणामार्फत आलंय आणि
अनेक लोकांच्या माध्यमातून. माझ्याकडे तर रोज सकाळ संध्याकाळ 4 लोक यायचे, त्यांच्या विभागातले यायचे आणि त्यांच्या संबंधित विभागातले लोक यायचे. पण या मतदारसंघातल्या प्रत्येकाला माहिती आहे, नीलेश लंके एखाद्या गोष्टीत जर हात घातला तर त्यामध्ये आउटपुट काढल्याशिवाय मी उठत नाही.
आज अर्थसंकल्प
मी डॉक्टर खेडकर, सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगरकडून आलो आहे. आम्ही तिन्ही जे उपोषणकर्ते त्यांची तपासणी केली. तपासणी केली असता दोन उपोषणकर्त्याची शुगर व्यवस्थित आहे, पण एका जे उपोषणकर्ते आहेत त्यांना अशोक रोहकले त्यांना शुगरचा त्रास आहे, तर त्यांची शुगर वाढलेली आहे सध्या. पण बाकी दोन जे उपोषणकर्ते आहेत त्यांची शुगर व्यवस्थित आहे.
खासदारांची तब्येत कशी आहे?
लंके साहेबांची सध्या तरी व्यवस्थित आहे.
काय वजन वगैरे कमी झाले?
नाही, सध्या तरी हे नाही.
तुम्ही रोज चेकअप करणार का?
हो, आपल्याला पोलिसांकडून पत्र मिळतं रोज, आपण ते येऊन चेकिंग करून जातो.
पूर्ण टीम तुम्ही चेक?
हो, चेक करून जातो आपण. सध्या तरी तब्येत व्यवस्थित आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.